गांधीग्राम येथील पूर्णा नदीत वाहून गेलेल्या युवकाचा मृतदेह गेल्या तीन दिवसापासून शोधला जात आहे. रविवारी सुद्धा पिंजरच्या पथकाने शोधमोहीम सुरू केली आहे. दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गांधीग्राम येथे दशकीय विधीसाठी पाण्यासोबत आलेला युवक वाहून गेला. या युवकाचा मृतदेह गेल्या तीन दिवसापासून शोधला जात आहे. पिंजरच्या पथकाने शोधमोहीम सुरू केली आहे. रविवारी सुद्धा शोधमोहीम राबविण्यात आली. गांधीग्राम येथील पूर्णा नदीत अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील करतवाडी रेल्वे येथील दादू प्रकाश सुरटकर हा युवक वाहून गेला असून दहीहंडा पोलीस तसेच पिंजर येथील श्री संत गाडगेबाबा आपत्कालीन बचाव पथकाकडून युवकांचा मृतदेह नदीपात्रात शोधले जात आहे. गेल्या दोन दिवसापासून ही सर्च मोहीम सुरू असून पथकाने गांधीग्रामपासून नेर, धामणा, बोरगाव, वैराळहाता, अदुरा, नागद, सागद, वांगेश्वरपर्यंत शोध मोहीम राबवली, परंतु मृतदेह आढळून आला नाही. पथकाने एका विशेष दुर्बीणनेही मृतदेहाचा शोध घेतला, परंतु याचाही फायदा झाला नाही. दरम्यान पिंजरची शोध मोहीम सुरू केली आहे. नदीला पूरसदृश्य स्थिती असल्याने नदीच्या पाण्यात मृतदेह दूरवर वाहून गेला असावा किंवा फासात अडकलेला असावा अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.
गांधीग्राम येथील पूर्णा नदी पात्रात आलेल्या पुरामध्ये करतवाडी येथील प्रशांत सुरळकर हा युवक वाहून गेल्याची माहिती दहीहंडा पोलीस स्टेशनचे Shedke sir, R D C Sanjayji Khadse sir यांनी माहिती दिली आणि अकरा जूनला जूनला मनीष बुटे, पंकज श्रीनाथ, पद्माकर मोरे यांना पाठवून गोपालखेड ते पानेट मंदिरापर्यंत सर्च ऑपरेशन राबवले, परंतु काही मिळून आले नाही. आज पुन्हा मी जीवरक्षक दीपक सदाफळे, मयूर सडेदार, संकेत देशमुख, गोकुळ तायडे आम्ही हाता अंदुरा, वांगेश्वर आणि नेर धामणा प्रकल्पापर्यंत सर्च ऑपरेशन राबवले दुर्बीनद्वारे, परंतु काही मिळून आले नाही. उद्या आम्ही सर्च ऑपरेशन युद्ध पातळीवर राबवणार असून रेस्क्यू बोट गांधीग्रामपासून तर खिरोळ्यापर्यंत डेड बॉडी सर्च ऑपरेशन राबवणार आहे आणि उद्या आम्हाला दाट शक्यता आहे की आम्ही हे सर्च ऑपरेशन यशस्वी करू. या ठिकाणी आम्हाला पोलीस चौकीचे, Chohatta Bazar पोलीस चौकीचे भटकर साहेब, दुबे साहेब आणि होमगार्ड कंपनी त्या यासोबतच शेळके सर आणि करमकार साहेब यांचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे. धन्यवाद. जीवरक्षक दीपक सदाफळे, पिंजर.
पूर्णा खोडके, विदर्भ न्यूज, Chohatta Bazar.